नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पालांदूर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. औचित्य नववर्षाचे, डॉक्टर प्रशांत फुलझले यांचा पुढाकार. लाखनी तालुक्यातील पालांदूर येथीलच डॉक्टर प्रशांत फुलझले यांनी नूतन वर्षाचे औचित्य साधून परिसरातील जनतेच्या हितार्थ एक पाऊल पुढे टाकत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्यांच्या या संकल्पनेला विविध विषयक तज्ज्ञ डॉक्टरांची साथ मिळाली. या शिबिराचे आयोजन दिनांक 1 जानेवारी रोजी स्थानिक पालांदूर येथील जनरल फिजिशियन डॉक्टर प्रशांत फुलझले यांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आले होते. स्थानिक पालांदूर तथा परिसरातील 300च्या वर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेत मोफत तपासणी करून घेतली. विशेष म्हणजे या शिबिरात बोन मिनरल डेन्सिटी या मशीनद्वारे हड्डीची ठिसूळता तपासण्यात आली. ही तपासणी बाहेर महागडी असून रुग्णांना याचे जास्त शुल्क मोजावे लागते. ग्रामीण भागात अनेक रुग्ण हड्ड्यांच्या आजाराने ग्रस्त असल्याचे निदर्शनास येत असल्याने त्यांच्या हड्ड्यांची ठिसूळता तपासणी अत्यंत महत्त्वाची असल्याचे मत यावेळी डॉक्टर प्रशांत फुलझले यांनी व्यक्त केले. या शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ललित नाकाडे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर रिचा चुटे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित चुटे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सारंग निर्वाण यांनी रुग्णांची तपासणी केली.